नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे अकरा हजार आठशे एकोणपन्नास क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त तीन हजार शंभर, सर्वसाधारण सोळाशे पन्नास. पुढील बाजार समिती मुंबई येथे नऊ हजार पाचशे छप्पन क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार पाचशे, जास्तीत जास्त तेवीसशे, सर्वसाधारण एकोणावीसशे. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे पाच हजार दहा क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे दहा, सर्वसाधारण चोवीसशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे तीन हजार आठशे नव्याण्णव क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त सव्वीसशे, सर्वसाधारण पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे पाच हजार सातशे चौवेचाळीस क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण सोळाशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती rahata येथे दोन हजार नऊशे नऊ क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण सतराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे दहा हजार सातशे दहा क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त दोन हजार त्रेपन्न, सर्वसाधारण सतराशे पन्नास रुपये.